हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला वांग्यापासून खूप छान आणि अगदी वेगळी झटपट होणारी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. ह्या वांग्याचं तुम्ही बऱ्याचदा भरीत केलं असेल, त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती या वांग्यापासून धपाटेसुद्धा केलेले आहेत बरं का मी. ती रेसिपी जर पाहिली नसेल तर नक्कीच एकदा चेकआउट करा, खूप कमाल होतात ते धपाटेसुद्धा. मी तुम्हाला लिंक देते तर एकदा नक्कीच चेक करा. तर इथे बघा, आज आपण धपाटेसुद्धा नाही करत आहोत आणि भरीत जसं करतो ना आपण ते भरीतसुद्धा नाही करत आहोत. तर इथे मी सगळ्यात आधी वांगं अशा पद्धतीने किसून घेतलेलं आहे. एकाच वांग्यापासून मी ही रेसिपी करणार आहे, कारण की मी ही दोन जणांसाठी करते आणि एक वांगं छोटं पुरेसं आहे दोन जणांच्या रेस भाजीसाठी. तर बघा, आता इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये छान तेल गरम झालं. यामध्ये सगळ्यात आधी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की लगेचच जिरं घालायचं. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचं. बघा, जिरं मस्त फुललं की भरपूर असा कट केलेला लसूण घातलाय. लसूण ठेचून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता लसूण तेलावरती थोडा फ्राय होऊन द्यायचा. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी बारीक कट करून घेतला आहे कांदा. मोठा कांदा होता एकच घेतलेला आहे. जर लहान असेल तर दोन घ्या किंवा मग तुम्ही तुम्हाला जसा कांदा आवडतो तसा घेऊ शकता, पण शक्यतो या रेसिपीला कांदा थोडासा जास्तीचा वापरायचा. बघा, कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच कांदा परतवून घेतला छान. त्यानंतरनं टोमॅटो ॲड करायचा आणि टोमॅटोसुद्धा तेलावरती छान पूर्ण गळेपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजेच टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हा परतायचा आहे. पाहू शकता तुम्ही, टोमॅटोसुद्धा छान असा परतवून झालेला आहे आपला. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा, आता सुके मसाले ॲड करते. सगळ्यात आधी हळद घातली, त्यानंतरनं चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं. त्याचबरोबर रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडरसुद्धा घालायची आहे. थोडीशी धना पावडर घालून घेतली आहे इथे मी आणि थोडा गरम मसाला घातला आहे. आता तुम्हाला लाल मिरची वापरायची नसेल तर तुम्ही हिरवी मिरची छान अशी मिक्सरला वाटून घेतलीत किंवा चिरून घातलीत तरीसुद्धा चालेल, पण मी आजची ही भाजी लाल तिखटमध्ये करते त्यामुळे मग मी मिरची न घालता लाल तिखटाचा वापर केला आहे. आता बघा, मसाले एक मिनिटभर तेलावरती छान असे परतवून घेतले. त्यानंतर हे किसलेलं वांगं घालायचं यामध्ये.
वांगं आपण किसून ठेवलं होतं त्यामुळे ते पाण्यात ठेवू शकत नाही आणि मग ते काळं पडतं. मी हे संपूर्ण कृती झाल्यानंतर न वांगं किसले, तुम्हाला शूट करताना आधी दाखवलेलं आहे. कांदा आपला बऱ्यापैकी परतून झाला की मग वांगं किसायला घ्यायचं. तर बघा वांगं छान मिक्स करून घेतलं, चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता हे पुन्हा असं छान असं मिक्स करूया, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं जाईल. भरीत तुम्ही बऱ्याच वेळा केलं असेल, एकदा या पद्धतीने भाजी करून पहा. झटपट होणारी आहे, जास्त वेळ लागत नाही. कांदा टोमॅटो परतायला काय तो वेळ लागतो आणि तसं पाहिलं तर हे वांगं आपण किसून घेतलंय त्यामुळे मुळातच वांगं शिजायला वेळ लागत नाही आणि किसून घेतल्यामुळे अजूनच झटकीपट हे वांगं आपलं तयार होतं. बघा मस्त तेल सुटेपर्यंत मी हे झाकण ठेवून घेतलं होतं. एक दीड मिनिटानंतर न झाकण काढले आणि हे छान असं हलवून घेतलं. त्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला तीळ घालून घ्यायचेत आणि ते सुद्धा छान आता परतवून घ्यायचेत. जर तुम्ही मिरची वाटून घालणार असाल तर तीळसुद्धा तुम्ही त्यावेळेस घालू शकता वाटताना, जर तुम्हाला आवडत असेल पूड केलेली तर. तर बघा आता तीळ छान तेलावरती असे ह्या मिश्रणामध्ये परतवून घेतले मी अशा पद्धतीने. एक मिनिटानंतर ना आपल्याला यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर घातली की हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. यापूर्वी कधी तुम्ही वांग्याची अशा पद्धतीने भाजी केली होती का ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब आणि एक लाईक करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा करू शकता. चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी कशासोबतही खूप छान लागते. त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा आणि केल्यावरती मात्र मला नक्कीच कळवा तुम्हाला अशा पद्धतीने भरीत आवडलं की नाही. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.